चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांवर निशाणा साधला. कोरपणा शहरातील नामांकित शाळेत 12 वर्षीय मुलीवर शिक्षकाने गुंगीचे औषध देत अत्याचार केल्याची धक्कादायक बाब 1 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेने या गंभीर प्रकरणात तत्परता दाखवीत आरोपी अमोल लोढेला अकोला येथून अटक केली. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी स्थानिक नागरिकांनी आक्रोश मोर्चा काढला. 4 ऑक्टोबर रोजी भाजप महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ कोरपण्यात दाखल होत पीडित मुलीच्या कुटुंबाची भेट घेत त्यांना धीर दिला. आरोपीला कठोर शासन होण्यासाठी सरकार आपल्या सोबत आहे असा विश्वास त्यांनी दिला. चंद्रपूर शहरात चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांवर निशाणा साधला. त्या म्हणाल्या की, आज या गंभीर प्रकरणावर सुप्रिया सुळे, वर्षा गायकवाड, प्रणिती शिंदे, सुषमा अंधारे चकार शब्द बोलल्या नाही. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सुद्धा या प्रकरणावर गप्प आहेत, असा सवाल वाघ यांनी यावेळी उपस्थित केला. राहुल गांधी यांच्या मोहब्बत की दुकानमध्ये हे काय चाळे सुरू आहेत? चंद्रपूर जिल्ह्याच्या खासदार या एक महिला असून त्यासुद्धा या प्रकरणी का बोलत नाही? आरोपी हा कुणी पण असो, कोणत्याही पक्षाचा असो, तो आरोपीच आहे. त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. या प्रकरणी अजून पीडित आहेत का? आरोपीला वाचविण्याचा कुणी प्रयत्न केला? याचा तपास पोलीस करीत असून लवकरच यामागील सत्य समोर येणार अशी प्रतिक्रिया चित्रा वाघ यांनी दिली.
उज्ज्वलजी निकम यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यामुळे ही लढाई आम्ही लढणार आहोत आणि मला विश्वास आहे की याला कठोरात कठोर शासन होईल. या आरोपीने त्याच्या परिवारातल्याच एका मुलीसोबत सुद्धा अशाच पद्धतीचा प्रकार केल्याची माहिती समोर आली आहे. मला इथे एवढंच सांगायचं आहे की आमच्यासाठी आरोपी हा आरोपीच आहे, तो कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, त्याने जर अशा पद्धतीचं कृत्य केलंय तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण या छोट्या छोट्या मुलींच्या भविष्याशी खेळण्याचा त्याला अधिकार नाही. आणि मी तुम्हाला आजही पुन्हा एकदा सांगते की या ठिकाणी एकाहून जास्त मुली, खूप जास्त मुली या त्या ठिकाणी पीडित आहेत. आणि तुमच्या माध्यमातून मी कोरपणामधल्या सगळ्या ताईंना विनंती करते की कुणालाही न घाबरता आपण पुढे यावं. पोलीस तुमच्यासाठी आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, आम्ही सगळेजण तुमच्यासाठी लढणार आहोत. जोपर्यंत या हरामखोर आरोपीला कठोरात कठोर शासन होत नाही तोपर्यंत आमची लढाई चालू असेल.